नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. देवीखिंडी ग्रामपंचायतीवर आमदार सुहास बाबर यांची निर्विवाद सत्ता आहे. ग्रामपंचायतीला नुकताच चांगल्या कामाबद्दल पुरस्कारही मिळाला आहे. असे असताना देवीखिंडी गावच्या संतराम नाना मंडले यांनी ग्रामपंचायतीवर गंभीर आरोप केल्याने मोठी खळबळ उडाली होती. संतराम नाना मंडले यांचे वडील नाना तातोबा मंडले यांना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून सन 2024-25 मध्ये जनावरांसाठी गोठा बांधणे हे काम मंजूर झाले होते. त्यानुसार सदरचे काम त्यांनी पूर्णही केले होते. पुरवठादार श्री राहुल विलास साळुंके यांचे नावे चेक काढला होता, परंतु अर्जदार हे स्वतःच्या नावे चेक काढा असे सांगत होते. नियमाने तसा चेक काढता येत नाही असे सांगूनही त्यांनी ग्रामपंचायतीवर या कामातील पैशाचा अपहार झाला असा आरोप केला होता. दिनांक 31 जुलै 2025 रोजी त्यांचे वडील श्री नाना तातोबा मंडले यांच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या खात्यावर 60,819 रुपये वर्ग झाले असताना या प्रकरणाशी तसा काही संबंध नसलेले संतराम नाना मंडले यांनी मीडियासमोर ग्रामपंचायतीवर गंभीर आरोप करून बदनामी करण्याचा प्रयत्न का केला याची चर्चा होत आहे. यावर चौकशी अहवाल लागून त्यामध्ये सर्व गोष्टी क्लिअरही झाल्या आहेत. त्यामुळे भविष्यात अशी बदनामी टाळण्यासाठी माननीय गट विकास अधिकारी तसेच पोलीस स्टेशनला IPC कलम 182 499 खोटी माहिती देणे अंतर्गत तक्रार दाखल करण्यात येणार आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत अनेक योजना उपलब्ध असून त्याचा लाभ घेण्यासाठी देवीखिंडी ग्रामपंचायतीमध्ये हजर राहण्याचे आवाहन सरपंच, उपसरपंच यांनी केले असून देवीखिंडी ग्रामपंचायतीची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
मी कृष्णा जगन्नाथ भोसले माझं <clears throat> मत व्यक्त करतो. सध्या देवीखिंडी ग्रामपंचायतमध्ये जास्तीत जास्त सुविधा लोकांना मिळवून देण्यासाठी सरपंच आणि उपसरपंच हे प्रयत्न करत आहेत आणि अगदी चांगल्या पद्धतीनं ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच हे काम करत आहेत. परवा एका चॅनलवर मी बातमी बघितली यूट्यूबवर की ग्रामपंचायतीनं भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु मला असं दिसून आलं मी की 31/7/25ला लाभार्थी नाना तत्वा मंडले यांच्या नावे तो चेक दिलेला आहे आणि यात काय भ्रष्टाचार झाला आहे असं मला तरी वाटत नाही. जर ग्रामपंचायतीनं स्वतः नावे चेक वटवून काय केलं असतं तर भ्रष्टाचार झाला असं म्हणता येईल. लाभार्थी जो आहे त्या लाभार्थीच्या नावे चेक दिलेला आहे, त्यामुळं भ्रष्टाचार इथं होत नाही, झालेला नाही आणि तसं कुठं दिसून येत नाही.
सर्व बॉडी ग्रामसेवक चांगल्या पद्धतीचं काम आणि जास्तीत जास्त लाभ गावातील लोकांना मिळवून देण्यासाठी या लोकांचा प्रयत्न सतत चालू आहे. आमदार सुहासभाई असतील ते सुद्धा नेहमी सांगतात की अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांच्यापर्यंत पोचा, तुम्ही काम करा आणि जास्तीत जास्त लोकांचा फायदा कसा होईल अशा दृष्टीनं प्रयत्न करा.
मी शोभा बालाजी शिंदे, सरपंच, ग्रामपंचायत देवीखिंडी सांगू इच्छिते की ग्रामपंचायत देवीखिंडीमध्ये गेली कित्येक वर्षे कोणतेही गैरप्रकार झालेला नाही. तक्रारदार यांनी खोटी तक्रार देऊन प्रशासनाची बदनामी केली आहे. सदर प्रकरणाची पंचायत समिती मार्फत चौकशी झालेली असून त्यामध्ये कोणताही गैरव्यवहार झालेला नाही. सदर प्रकरणातील 31/7/2025 रोजी संबंधित लाभार्थी श्री नाना तातोबा मंडले यांचे बँक खात्यात रुपये 60,386 जमा केलेले आहे. ही माहिती असून देखील जाणीवपूर्वक जनसूर्या यूट्यूब चॅनेल मार्फत सदर प्रकरणाची शहानिशा करता एकतर्फी प्रेस घेऊन प्रशासनाची बदनामी केलेली आहे. त्याबाबत आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करू.
मी दत्तात्रय भवन मंडले, ग्रामपंचायत सदस्य देवीखिंडी. 1/8/2025 रोजी ग्रामपंचायत देवीखिंडी व पंचायत समिती Vita यांच्यावर एक गैरप्रकार झालेला आहे असा आरोप संतराम नाना मंडले यांनी दिनांक 1/8/2025 रोजी केला होता. तातोबा नाना मंडले यांना जनावरांचा गोठा शेड मंजूर झाले होते. त्या संदर्भात त्यांनी ग्रामपंचायत देवीखिंडीवर आरोप केला होता की अनुदान 60,386 रुपये जमा झाले नाहीत. ते 31/7/2025 रोजी जमा झाले आहेत आणि त्यांनी स्थानिक यूट्यूब चॅनलला ग्रामपंचायत देवीखिंडीची पंचायत समिती Vita यांची बदनामी केली आहे की माझं अनुदान जमा झालं नाही. ते अनुदान 31 तारखेला जमा झालं आहे आणि त्यांनी तक्रार केली 1 तारखेला. त्याची जमा झालंय का नाही याची शहानिशा न करता त्यांनी देवीखिंडी ग्रामपंचायतीवर असा आरोप केलेला आहे. देवीखिंडी ग्रामपंचायतचा चोख कारभार असल्यामुळे कोणतेही या ठिकाणी गैरव्यवहार होत नाही. देवीखिंडी ग्रामपंचायतीला आताच मागे 2 महिन्यापूर्वी आदर्श लोकमत पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तरी असे गैरवर्तन आणि बिनबुडाच्या माणसाने असा आरोप करणं ही आमच्यासाठी एक
ग्रामपंचायत देवीखिंडी म्हणजे इथं कुठलाही गैरप्रकार, गैरव्यवहार झालेला नाही. जाणून बुजून आमची बदनामी करत आहे.